ही स्टोरी जी आहे ही पुण्यातल्या एका हॉस्पिटलची. त्या हॉस्पिटलमध्ये ते पोहोचले आणि थोड्या वेळानंतर त्याला एक अ, अशी नर्स आली, थोडीशी तब्येत नाही आणि वयस्कर नर्स होती ती. तर तिने अ, त्या लेडीजला आत नेलं डिलिव्हरीसाठी. थोड्या वेळानंतर त्याला बाळाचा रडायचा आवाज वगैरे आला आणि बायकोला नेलं होतं डिलिव्हरीसाठी. तो त्या रूममध्ये पर्यंत गेला आणि तो आत जाऊन बघतो तर त्याला एवढ्या एवढ्या लेवलपर्यंत अशा रक्ताचे चिळकांड्या दिसायला लागल्या. तसं जे बाळ झालं ती मुलगी होती तिला मारून टाकलं. तिथं कोणच नव्हतं. बायकोला शोधायला लागला तर त्याला थोड्या वेळाने त्याची बायको बाहेर झाडाला लटकलेली दिसली.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचे आपले गेस्ट आपले सबस्क्रायबर आहेत, तर त्यांच्याकडे खूप इंटरेस्टिंग असे प्रसंग आहेत. तर चला तर सुरू करूया.
नमस्कार, मी ओमकार सुरेंद्र गुजर. मी स्वारगेटजवळ लक्ष्मीनगरमध्ये राहतो. तर सौरभ भाऊंसोबत आमचं बोलणं झालं होतं की माझ्याकडं काही स्टोरीज आहेत, तर त्या मी इथं सर्वांसमोर रिव्हील करणार आहे. आणि काही काही असे इन्सिडेंट आहेत जे पुण्यात सगळ्यांना माहिती आहेत आणि बऱ्यापैकी लोकांना, पुण्यातल्या लोकांना सांगायची पण गरज नाही तसं तर. ॲक्च्युली पुण्यातल्या लोकांना ही स्टोरी सांगितली कळून जाईल कुठली स्टोरी आहे काय. ही स्टोरी जी आहे ही बऱ्यापैकी जुनी स्टोरी आहे. जवळपास माझे वडील माझ्या वयाचे असता असतील तेव्हाची स्टोरी आहे. पुण्यातल्या एका हॉस्पिटलची. काय कारणास्तव हॉस्पिटलचं नाव मी घेऊ शकत नाही, बट खूप जणांनी ऐकली. माझ्या मते तू पण ऐकली असशीलच.
आता ती स्टोरी सगळ्यांनाच माहिती आहे.
<laughs> ठीक आहे, आपण स्टोरीकडे वळू. स्टोरी तसं म्हणायला गेलं तर एक कपल होतं, लग्न झालेलं, माझ्या मते प्रेग्नेंट कपल आहे.
हम्म.
ते थिएटरमध्ये पिक्चर बघायला गेलं तर नाईट शोला.
कुठे?
निलाम थिएटर माहिती तुला?
हां.
निलाम थिएटर. तर त्या दरम्यान एक आठ नऊ महिन्याचे प्रेग्नंट ती बाई असेल, आठ महिन्याची असू शकते. आता मला हे पण नाही माहिती बाबा एवढी काय वेळ आली की एवढ्या प्रेग्नेन्सी जवळ असते नाही पिक्चर पाहायला गेले.
हां हां.
बट ती तेव्हाची स्टोरी. आणि सो ते मूवी बघता बघता एक थोड्या थोडा मूवी झाल्यानंतर त्यांना ती म्हणजे लेडीजला कळ येते तशी तिला यायला लागली. तर तर तिच्या नवऱ्याने म्हणजे पिक्चरच्या मध्येच असा एक्झिट घेतला. Then ते बाहेर आले, थोडा उशीर झाला होता, एक अकरा साडे अकराचा टाईम झाला असेल. सो त्यामुळे ते रिक्षा बघायला लागले. Then रिक्षा वगैरे बघून ते पुण्यातलं एक चर्चित असं मॅटर्निटी हॉस्पिटल आहे, तर तिथं पोहोचले ते. तिथं पोहोचल्यानंतर ना त्यांना म्हणजे अं, साहजिक आहे, तो नवरा जरासा चलबिचल झाला होता ते म्हणजे त्याच्या बायकोचे हाल बघून अ, की बाबा त्रास होतोय म्हणून. सो तो आत गेला आणि अ, आतमधलं वातावरण अ, थोडंसं भयानक दिसलं त्याला जरासं, म्हणजे जसं की
म्हणजे त्यांनी कोणाला कळवलं नाही का असं?
नाही, ह्या वेळेस म्हणजे मला पण तोच प्रश्न पडलेला. बट ही आजपासून अ, जवळपास अ, वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे म्हणल्यावरती तेव्हा इझिली असे फोन्स वगैरे नव्हते किंवा असतील पण कमी लोकांकडे होते.
हम्म.
आता आपण कसं, आता आज जर समजा एखादी गोष्ट होती तर पटकन कॉन्टॅक्ट करू शकतो.
कॉन्टॅक्ट करू
ओला, उबर पण आहे रिक्षा नसतील तर. पण त्या काळात ते भेटणं पण खूप मुश्किल होतं आणि हॉस्पिटल्स पण तेव्हा लिमिटेड होते. असं नाही की बाबा आहेत म्हणून. सो त्या हॉस्पिटलमध्ये ते पोहोचले आणि अ, हो, रात्री एक अकरा साडे अकराच्या नंतरचा टाईम होता.
शकतो. रात्री.
तर तेव्हा त्यांनी नोट केलं, बाबा शोधतोय की नॉर्मली हॉस्पिटलमध्ये असे एक अ, रिसेप्शन्स वगैरे असतात. बट अ, नाही, त्याला तसं काय मिळालं नाही. बट थोड्या वेळानंतर त्याला एक अ, अशी नर्स आली. नर्सचं वर्णन अ, म्हणजे मला नीट सांगितलं म्हणून मी सांगू शकतो. मी काय म्हणजे त्या काळात मी अ, म्हणजे जन्माला पण नव्हतो माझ्या मते.
हम्म.
पण अ, तिचं वर्णन असं होतं, एक थोडीशी तब्येत नाही आणि वयस्कर नर्स होती ती.
तर तुला हे वर्णन नेमकं कोणी सांगितलं?
अच्छा, त्या बाईचं.
हा.
अरे, मी ही स्टोरी आहे ना ॲक्चुअली मी एका मित्राकडनं ऐकलेली. जो हॉरर स्टोरीज लिहितो आणि आता तो म्हणजे नामांकित वृत्तपत्रात लेखक सुद्धा आहे. आणि तर अ, त्याच्यामुळं मग मला थोडा इंटरेस्ट वाढलेला आणि नंतर मी माझ्या घरात माझ्या आजीला वगैरे पण विचारलेले.
हम्म.
कारण का त्या हॉस्पिटलमध्ये माझ्या माझा आणि माझ्या बहिणीचा जन्म झाला होता. त्यामुळे मला जास्त रि रिलेट झाली ती स्टोरी. नंतर मी त्या हॉस्पिटल जवळ पण गेलो होतो. जवळपास मी तिथं थोडंफार लोकांना चौकशी केली होती. इनफॅक्ट ती स्टोरी मला त्या लोकांनी सांगितलं की बाबा झाली अशी स्टोरी, होऊन गेली. त्यामुळं मला ती मला आत्तापर्यंतची माझ्यासोबत ऐकलेली अ, भयानक स्टोरी वाटते. कारण का मी सांगेलच पुढं काय झालं, कसं झालं.
हम्म.
तर ते जोडपं जेव्हा आत गेलं तर तेव्हा त्या अ, ती जी नर्स होती अ, तर तिने अ, त्या लेडीजला आत नेलं डिलिव्हरीसाठी.
हम्म.
म्हणली की बाबा डिलिव्हरी करायला लागणार आहे. अ, काय असेल ते. आणि त्यावेळेस त्या माणसाला पण असा विचार नाही आला की बाबा इथं बाकी स्टाफ दिसत नाही, कसा विश्वास ठेवावा. त्याला आत्ता एवढंच वाटत होतं की आपल्या बायकोला त्रास होतोय, आपण अ, लवकरात लवकर ट्रीटमेंट घ्यावी.
पण हे पण हे ही गोष्ट आहे ना की एकटीच बाई येते.
हां.
ऑब्विसली की एक बाई येते म्हणल्यावर प्रेग्नेंट, तिच्यासोबत स्टाफ असणं गरजेचंच आहे.
हं. बरोबर. हा, पण अ, एक आहे ना की हॉस्पिटलचं एक अ, नाव आहे की चांगलं मॅटर्निटी हॉस्पिटल आहे.
हम्म.
सो तो ब्लाइंडली ट्रस्ट, ब्लाइंडली नाही म्हणता येणार, पण एक प्रकारे त्याला एक सेफ साईड होती की इथं ऑलरेडी हेच काम होतंय, ह्यांनी नेलंय, रात्रीची वेळ आहे, तर तो हे एक्सपेक्ट नाही ना करू शकत तिथं की बाबा इथं भरपूर सारा स्टाफ असेल. समजतंय ना तुम्ही काय म्हणतो?
हम्म, हम्म.
तर तो त्याच्या हिशोबाने अ, काय म्हणतात, त्यांनी म्हणलं की बाबा नाही आणि त्यांनी क्वेशनिंग पण केलं असेल, पण इन डिटेल माझ्यापर्यंत नाही आल्या त्या गोष्टी.
आता एवढी जुनी गोष्ट आहे म्हणल्यावर ते पण आहे.
सो हां आणि ती आता इतक्या लोकांपासून माझ्यापर्यंत आली म्हणल्यावर ती फुल फिल्टर होत आली असणार ती.
हम्म.
<chuckles> तर अ, नंतर ना मग बाबा थोड्या वेळानंतर ना त्याला बाळाचा रडायचा आवाज वगैरे आला आणि त्यांनी ती बाई आउट बाहेर आली आणि म्हणली की बाबा मुलगी झाली तुम्हाला. तुम्हाला तिच्यासाठीचे जे लागणारे कपडे वगैरे आहेत ते तुम्हाला घेऊन यावे लागतील. आणि अ, ठीक आहे म्हणला तो आणि नंतर ना मग त्यांनी काय कपडे वगैरे आणायला गेला रात्री उशिरा आणि
म्हणजे एवढं होतंय पण त्यांनी घरच्यांना वगैरे कोणाला कळवलं नाही. आता एवढी मोठी गोष्ट आहे म्हणल्यावर कळवणं तर गरजेचं आहे.
हां, बरोबर. ऑब्व्हियस. हाच प्रश्न मला पण पडलेला.
हां.
पण अ, काय आता म्हणजे मी पण क्वेशनिंग केलं ज्याने मला स्टोरी वाटली. तर तो पण तेच म्हणतो ना, की जुनी स्टोरी आहे असं-तसं आहे.
हां.
आता आपल्यापर्यंत एवढे आली. पण जरी समजा त्यांनी सांगितलं असेल, पण रात्रीच्या वेळेला तो धावपळीत गेला, की बाबा आपली मुलगी आहे तिथं, बायको एकटी आहे.
नाही पण ते एवढी जुनी गोष्ट म्हणल्यावर ते पण अवघड आहे की येणं वगैरे.
हां आणि प्रत्येकाकडं ऐकताना एखादी गोष्ट इकडं-तिकडं होऊनच येते.
आणि ते रात्री घडलं म्हणल्यावर त्यातलं हम्म.
तर दोन तीन ठिकाणावरून ऐकलं तर काही जण म्हणली बाबा, तो आला होता तर त्यासोबत कोण होतं नंतर हे ते वगैरे नाही का.
हां.
बट तो जेव्हा आला तेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये कोण दिसलं नाही. काय जसं तो पहिला आला होता तिला घेऊन, त्या परिस्थितीत हॉस्पिटल होतं. ओके.
हम्म.
Then तो शोधायला लागला आणि जिथं त्याला अ, त्याच्या बायकोला नेलं होतं अ, डिलिव्हरीसाठी, तो त्या रूममध्ये पर्यंत गेला आणि तो आत जाऊन बघतो तर त्याला पूर्ण अशा एक एवढ्या-एवढ्या लेव्हलपर्यंत अशा रक्ताच्या चिळकांड्या दिसायला लागल्या.
बापरे!
म्हणजे रक्ताच्या चिळकांड्या आणि त्याचं जे बाळ झालं होतं, ती मुलगी होती तिला मारून टाकलेलं. आणि नाही, तिथं कोणच नव्हतं.
आणि तिथे कोणीच नाही.
तर ते बघूनच तो परिस्थितीत राहिला नाही, की बाबा काय करावं, पण तो त्याच्या बायकोला शोधत होता. जसं बायकोला शोधायला लागला तर त्याला थोड्या वेळाने त्याची बायको बाहेर झाडाला लटकलेली दिसली. ठीक आहे.
लटकलेली म्हणजे?
अ, म्हणजे तिला कुणीतरी मारून अ, लटकले आणि तिचं रक्त-बिक्त वगैरे, फाशी टाइप नाही.
फाशी.
असं मारून लटकून टाकलंय. असं. समजून जा की बाबा कुणीतरी मारलंय, कुणीतरी लटकवलंय.
हां.
स्वतःहून लटकली म्हणजे फाशी घेणे. ओके.
हां.
आणि ते असं त्या मनात यायला लागलं, की बाबा मर्डर झालाय वगैरे काय अशा भरपूर गोष्टी. नंतर ना मग जशी सकाळ झाली तेव्हा त्याने स्टाफ थोडाफार त्याला दिसायला लागला काय असेल तो, की बाबा जे मामा लोकं वगैरे असतात, मावशी लोकं काय असेल ते मॅटर्निटी.
पण त्यांनी आता एवढी मोठी गोष्ट गे- होती म्हणल्यावर त्यांनी म्हणजे चर्चा केली नाही, म्हणजे कॉन्टॅक्ट फिरवले नाही.
हं. चर्चा कॉन्टॅक्ट फिरवायला तू सांग ना, वीस वर्षापूर्वी आपल्याकडे एवढे असे फोन्स वगैरे थोडे होते, की तेव्हा चर्चा करत.
हां.
तेव्हा कॉइन बॉक्स होते. तर ते एवढ्या रात्री दुकानं बंद. मग कॉइन बॉक्स चोवीस ताससाठी वगैरे पण ऑन तो कुठल्या परिस्थितीत काय सांभाळणार? तू मला सांग, जर उद्या तुझी बायको आहे समज ती.
हां.
कोण असेल, मी एक्स वाय झेड सांगतोय. तर तू तिथं अ, फोन वगैरे शोधण्यापेक्षा तू पोलीस चौकी गाठशील एकतर, ह्या गोष्टी करशील.
हां, हां. मग ते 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 तो पण एक प्रकारे कॉन्टॅक्ट झाला ना.
हां, तेच ना मग. तर ती रात्र जशी निघत होती ना, तर पहाटे थोडी लोकं दिसायला लागली. पोलीस वगैरे आली तिथं.
हां.
Then अ, ती ती गोष्ट अशी थोडी पुढे गेली आणि अ, त्यांनी हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटनी तो जो स्टाफ असतो नर्सचा, जुना, आत्ता स्टील वर्किंग किंवा वयस्कर जो रिटायरमेंटला आलाय, जो रिटायर झालाय, असा स्टाफ सर्व बोलावून घेतला.
हां.
हां. आणि अ, त्याला म्हणले की बाबा ह्यांच्यातलं कोण आहे का? तर त्यांनी पाहिलं.
तर नाही म्हणला की बाबा ह्यात कोण नाहीये, तुम्ही अजून कोण असेल तर त्यांना बोलवून घ्या. जे अवेलेबल नव्हते तर त्यांच्याशी म्हणले. पण आणि नंतर ना त्यांनी
म्हणजे जो स्टाफ आलेला त्यांच्यामधलं कोणच नव्हतं.
त्यांच्यामधलं कोण नव्हतं. त्यांनी बराच वेळ लावला या गोष्टी घ्यायला की बाबा चेक करायला असं तसं.
हम्म.
तो निरखून बघत होता की बाबा हीच व्यक्ती आपल्यासोबत रात्री बोललेली का वगैरे, पण त्यातलं कोण नव्हतं त्याला भेटलं. Then त्यांनी अ, त्या हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटने असं काहीतरी हां त्याला कॅटलॉग्स दिला. असे कॅटलॉग्स असतात एक आपले, तुला माहिती आहे, अ, नोंदवही वगैरे, तसं कॅटलॉग दिलं त्यांनी.
हम्म. म्हणजे
का कॅटलॉग पण हां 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 तशी.
जे मागचा स्टाफचा नोंद असते.
तर अ, ती कॅटलॉग त्यांनी जेव्हा चाळायला लागलं तर आता हे ऑब्व्हियस रिझन आहे बघ, अ, ह्यात दोन गोष्टी ट्रिगर होतात. एक तर त्यांनी मारलंय, त्यांनी स्टोरी बनवली आणि ती स्टोरी बाहेर आली, नाही तर काय.
हम्म.
Then जर त्यांनी मारलं असतं त्यांनी पटकन असं हे बघून बोललं असतं. त्यांनी एक वेळ घेतला, त्यांनी निरखून सगळं कॅटलॉग पण बघितला आणि नंतर ना त्या एका ह्याच्यावरती पेजवरती हात ठेवला, मला बाबा ही व्यक्ती होती. ना ती व्यक्ती त्याला रात्री भेटलेली.
हा, म्हणजे ती व्यक्ती म्हणजे या अस्तित्वातच नव्हतं.
ओके. हा नाही, अस्तित्वातच नाहीये ती व्यक्ती ऍक्च्युली.
हा.
आणि हे असं झालं, माझ्या अंगावर पण काटा आला आता. पण ती अ, नंतर ना मग त्यांनी काय केलं किंवा त्याला एक वेडा ठरवण्याचा प्रयत्न केला, तूच असं केलंय का, तर हॉस्पिटलच्या रेप्युटेशनचा सवाल असतो या गोष्टींमध्ये.
हम्म.
तर त्या काळात काय असं सोशल मीडिया वगैरे नव्हतं की बाबा ते प्रमोट होईल आणि अ, जास्त लोकांपर्यंत येईल.
हम्म.
आजकाल थोडे पण गोष्टी आल्या तरी लगेच लोकांपर्यंत पोहोचून जातात.
व्हायरल होतं.
तसं काय तेव्हा झालं नव्हतं ते. आणि त्यांनी असं केलं की बाबा तर चल तो किस्सा पुढं काय झाला मला माहित नाही, पण त्या किस्स्यानंतर ना लोकांचे रिअल एक्सपिरियन्स पण लोकांना फेस करायला लागले त्या एक्स वाय झेड हॉस्पिटलमध्ये.
हम्म.
जसं की तुला मी सांगतो आता त्याच्याबद्दल, त्याच्या इंटरनल स्टोरी काय मी काढू नाही शकलो, बट एक्सपिरियन्स लोकांचे घेतले.
हम्म.
आणि विषय असा असायचा की बाबा त्या हॉस्पिटलमध्ये जर मुलगी जन्माला आली एका वेळेस काय असेल तर त्यांना त्यांच्या आई किंवा जी त्यांच्यासोबत असेल त्यांना एक बाई अशी रात्रीची दिसायची आणि म्हणायची ती मुलगी मला दे, मुलगी मला दे, मुलगी मला दे. अशी येड्यागत करणारी बाई दिसायची, नर्सचे कपडे घालून.
अच्छा,
ओके. जो त्यांचा स्टाफ ड्रेस आहे त्या स्टाफ ड्रेसमध्ये ती दिसायची, तीच बाई दिसायची.
म्हणजे तीच बाई.
हे मला पण नाही माहिती, पण दिसायची एक बाई.
नाही, प- हे पण नाही काय, हे पण पहिल्या तर माणसांना मुलगी नकोच असायची.
हा, नको असायची.
हे म्हणजे हे हे करण्यासारखं गोष्ट आहे.
हा ना, मग म्हणजे असं मला तर वाटतं स्त्री भ्रूण हत्या वगैरे रिलेटेड काय किस्सा असेल तर तो अजून ओपन झाला नाही किस्सा बराच, म्हणजे बराच असा ह्याच्यात ह्यात खूप अ, अशा गोष्टी आहेत की ज्या ओपन नाही झाल्या, पण ह्या तेवढ्याच क्रिपी पण ऐकायला आहेत आणि इमॅजिन केलं तर म्हणजे त्या डोळ्यासमोर पण येतात.
हा हा हा. वास्ट वाटतं. हा.
आता हे बघ, तुमच्या डोळ्यासमोर म्हणजे तुझा भाऊ येईल का नाही मला माहित नाही, पण आम्ही येता जाता माझ्या एरियामध्ये जवळपासच ते हॉस्पिटल पडतं, तर येता जाता आम्हाला असं हॉस्पिटलकडे नजर जरी केली ना तरी पण आम्हाला अ, असं म्हणजे तो अख्खी स्टोरी आठवती.
हॉस्पिटल पडतं. हम्म.
आणि
आणि अच्छा, तू रिलेट कशामुळे केलं हे ही सगळी गोष्ट?
हा रिलेट यामुळे गेलं ॲक्च्युली. मी जसं सांगितलं की माझा आणि माझ्या बहिणीचा जन्म पण त्या हॉस्पिटललाच झाला. मला मोठी बहीण आहे, तर माझ्या बही मोठ्या बहिणीच्या वेळेस माझ्या आईसोबत अ, तिच्या आईची आई म्हणजे आजी आमची होती सोबत.
हम्म.
तर त्या आजीनीच मला या गोष्टी थोड्याशा डिटेलमध्ये सांगितलं की ती आजी जेव्हा बाळाला घेऊन होती तेव्हा तिला अ, अशीच नर्स म्हणजे आली आणि ती म्हणली की बाळ दे, बाळ दे करत होती आणि तेव्हा तो किस्सा पॉप्युलर झाला होता. सो लोकं अवेअर होती थोडीशी.
हम्म.
तर तिने लगेच थोडंसं त्या वॉर्डमध्ये अ, हालचाल केली अँड then म्हणजे हे झालं होतं. पण तो किस्सा जेव्हा ऐकला तेव्हापासून मला जास्त रिलेटेबल आणि जास्त इंटरेस्टेड आणि डेंजर किस्सा हा वाटू लागला होता.
खूपच डेंजर किस्सा. तसं म्हणलं तर हा प्रसंग तर पुणेकर म्हणल्यावर सगळ्यांनाच माहिती असेल. पण अजून एक प्रसंग जो तू सांगितला होता तो तुझ्यासोबत घडला होता हॉस्पिटलमधला, तो काय होता नक्की?
अरे, तो तर प्रसंग आत्ता रिसेंटलीच घडलेला माझ्यासोबत. झाला असं तो एक मागच्या महिन्यातच, अ, हां, मागच्या महिन्यात अ, माझी मम्मी ॲडमिट होती हॉस्पिटलमध्ये आणि I C यूमध्ये होती ती. ठीक आहे. पुण्यातलंच हॉस्पिटल आहे ते आणि अ, असं पेठ एरियामधलं हॉस्पिटल आहे. ओके. जास्त काही मी बोलू नाही शकत हॉस्पिटलबद्दल, बट आहे. तर तिथं काय व्हायचं, I C यूमध्ये असल्या कारणाने एक रिलेटिव्ह लागायचं आणि माझ्या बहिणीचं लग्न वगैरे झालं तर तिथं कोण म्हणजे मी थांबायचो नाही तर पप्पा थांबायचे.
हम्म.
पप्पांना सकाळी ड्युटी असायची म्हणून तर मोस्टली मीच थांबायचो रात्रीचं. आणि अ, माझ्यासोबत एक मित्र होता माझा. एक अ, वेळेस तो थांबलेला माझ्यासोबत. तर आम्ही अ, जवळपास बारा एक वाजेपर्यंत खाली हॉस्पिटलचा टाइमपास केला आणि I C यूमध्ये असं पण सोडत नाही.
हम्म.
तर अ, जर समजा काही गरज पडली तर फोन करतात, मेडिसिन्स वगैरे लागतात म्हणून. त्यानंतर ना मग अ, झोप यायला लागली म्हणून वरती गेलो फ्लोअरवरती आणि अ, तर तिथं असे फ्लोअरवरतीच म्हणजे नाही का पॅसेज असतो, तर तिथंच रिलेटिव्हचे बेड आहेत लिफ्टच्या साईडला. अँड त्या I C यूच्या दरवाजाच्या बाहेर एक गार्ड बसायला जागा असते, गार्ड असतो तो एक. तर त्याची अ, बसायची
हा, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटला गार्ड.
हा, प्रत्येक डिपार्टमेंटला गार्ड आहे. मोस्टली I C यूला आहे, कारण अ, तिथं जास्त म्हणजे नाही का प्रायोरिटी देतात आधीपासून हॉस्पिटलमध्ये.
हम्म. ते पेशंट खूप हे असतात तेव्हा आयसीयू मध्ये असतात ते.
हां, म्हणून <chuckles> म्हणूनच. तर अ, ते गार्ड बसायची जागा कशी आहे, एक छोटा बेंच आहे आणि त्यामागे एक चेअर आहे, तर त्या चेअरवरती बसायचं.
हम्म.
तर गार्ड तर तिथं काय नव्हता म्हणजे रात्रीच्या ड्युटीला. तर मी म्हणलं हा मित्र बाकड्यावरती थांबतोय म्हणजे झोपतोय बसल्या बसल्या, तर मी त्या गार्ड त्या गार्डच्या चेअरवरती बसून त्या बेंचवरती डोकं ठेवून मस्त झोपल निवांत जरा वेळ. तर तिथं जाऊन मी झोपलो. झोपलो म्हणजे थोड्या वेळाने झोपच नीट लागत नव्हती, मच्छर वगैरे होते जरासे म्हणून.
हम्म.
तर ते आपण जेव्हा असं झोपतो, हा बेंचवर असं डोकं ठेवून जेव्हा झोपतो ना, तेव्हा आपल्याला असं एक डोळे उघडले की खालचा व्ह्यू येतो.
म्हणजे त्या बेंचवर. हम्म.
तू इमॅजिन करून बघ थोडंसं, शाळेत वगैरे आपण झोपलो असतो बेंचवरती डोकं ठेवून तेव्हा.
हम्म हम्म. बरोबर, हा. म्हणजे एवढाच भाग दिसतो.
हा, तो खालचा एक जो व्ह्यू येतो ना, तिथे मी असे डोळे उघडून बघतोय, तर मला असे बूट दिसले नॉर्मली बरं का, ब्लॅक कलरचे बूट होते फॉर्मल, काय असं कोणतरी थांबले अशी बुटं दिसली.
हम्म. हम्म. म्हणजे तुझ्या मागे.
हा, तेव्हा मला असं वाटलं की ॲक्च्युअलमध्ये बूटच असतील बरं का, म्हणून मी काही जास्त लक्ष दिलं नाही. पण नंतर मी असं तडकीने उठलो आणि बघतोय तर काहीच नाही बूट वगैरे बरं का,
म्हणजे बूटही नाही आणि मागं कोणीही नाही.
काहीच नाही, कोणच नाही. आणि मागं असं वळून जरी बघितलं ना आपण तरी पूर्ण पॅसेज येतो रिकामा.
हम्म.
असा पॅसेज पण तो एवढा भयानक आहे ना की आत्ता आठवलं तरी असं हे होतंय.
हो, हॉस्पिटल म्हणल्यावर ते असतंच.
<chuckles> रात्रीचा आणि त्यात अ, म्हणजे नाही गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हटलं तुला माहिती कसं असतं.
हम्म.
ठीक आहे. तर अ, तो पॅसेज दिसतोय बरं का. नंतर मग मला असं वाटलं की बाबा स्वप्न बिप्न असू शकतं आपलं, तर जास्त काही विचार नाही करावा.
हम्म.
आणि मोस्टली कसं होतं तुला सांगतो मी, मला या गोष्टी असे फील होतात जास्त हॉररच्या, त्यामुळे मी अ, बाबा प्रेडिक्शन लावत बसतो, असं कुठला प्लेस दिसलं की बाबा इथं काय दिसेल का वगैरे असं तसं येते.
हम्म.
आणि मला असं सांगितलेलं लहानपणी एकाने, म्हणजे दोन तीन व्यक्तींनी सांगितलं, तुम्ही पण ऐकलंच असेल, डोळ्यात तीळ असलं ना की भूतं दिसतात. माझ्या नेमकी लेफ्ट साईडच्या डोळ्यामध्ये तीळ आहे, तर त्यामुळे मी आज तेव्हापासून मी आजपर्यंत बघतो की बाबा भूत दिसल दिसल, पण मला एक्सपिरियन्स आलेत असे, जसं की आत्ता बुटाचं सांगितलं.
हम्म. हम्म.
मग नंतर मी परत डोकं हां, दिसलं नाही, दिसलं नाही, म्हणून मी शुअर नाही बाबा भूत असतं किंवा काय असतं.
पण फक्त जाणवलंय, पण दिसलं नाही. हम्म.
प्रकार ऐकलेत मी आता भरपूर YouTubeवर वगैरे व्हिडिओज बघत असतो. मी नंतर ना काय आलं, ते बूट दिसल्यानंतर मी परत नॉर्मल पोजमध्ये परत झोपलो असं बरं का, हाय असं. माझ्या मनात परत आलं बरं का. आता जेव्हा मनात येतं ना तेव्हा माणूस जास्त घाबरतो. मनात आलं तेव्हा मी डोळे उघडले, खाली बघतोय तर मला परत त्याच पोजला बुटं दिसली बरं का. ती जशी बुटं दिसली का मी डायरेक्ट उभा राहिलो.
हम्म.
मागं बघितलं नाहीये कोण. मी माझ्या मित्राला आवाज दिला जोरात, म्हणलं चल म्हणलं खाली जाऊ आपण.
हम्म.
साडेचार पावणे पाच झाले असतील पहाटेचे. आता रोज मी सहा साडेसहाला हॉस्पिटल सोडायचो वडील आल्यावरती. त्या दिवशी मी लवकर निघालो तिथनं.
हम्म.
म्हणलं की बाबा काही इमर्जन्सी असेल तर परत येऊ. पण तिथनं मी निघालो आणि मग थोड्या वेळानेच वडील पण आले, तिथं सकाळ झाली. तो किस्सा आहे बाबा आत्ता रिसेंटली घडलाय.
हम्म.
आता ते काय होतं मलाच माहित नाही बाबा. मी अं, म्हणजे फर्स्ट टाइम मला दिसलं तेव्हा मी असं करू शकतो किंवा मला स्वप्न पडलं. पण सेकंड टाइम मी जेव्हा स्वतःहून बघतोय असं चिमटा काढत स्वतःला, तेव्हा दिसलं, तेव्हा मला ते भयानक वाटलं जरा. जसं की मी तुला सांगितलं मला अशा गोष्टी फील होत राहतात मध्ये आधी, म्हणजे नाही का, किंवा झाल्यात आहे, पण दिसलं नाही काय.
हा.
तर अजून एक किस्सा आहे, हा मला जास्त नाही का भाई अ, जास्त इंटरेस्टेड वाटतो. कारण काय आहे ना, अ, हा मी स्वतः मी डोळ्यांनी बघितलाय बरं का.
हम्म.
अ, आणि शक्यतो अशा गोष्टींमध्ये काय होतं, एखादी व्यक्ती एखादी गोष्ट फील करते पण त्याला ती प्रूव्ह करणं आहे ना खूप असं अवघड जातं बरं का. माझ्याकडं तो किस्सा जेव्हा माझ्या सोबत झाला ना तेव्हा तो माझा मित्र पण माझ्या एक सोबत होता. मी त्याला आणणार होतो विटनेस म्हणून सांगायला, बट तो काही येऊ शकला नाही.
हम्म. म्हणजे तुम्ही दोघं होता.
हा, आम्ही दोघं होतो तेव्हा. दोघांनी ती गोष्ट बघितली बरं का डोळ्यासमोर.
हा.
आणि अं, म्हणजे एकट्याला प्रूव्ह करणं अवघड होतं, दोघं होतं, चल दोघं पण काही बोलू शकतात.
हम्म.
पण मी शेवटला म्हणजे ही स्टोरी जशी एंड होईल ना तसे मी थोडा प्रयत्न करेल की बाबा ती स्टोरी किंवा ती गोष्ट जी बघितली ती मी प्रूव्ह करायचा प्रयत्न करेल.
हम्म.
ओके.
हम्म.
तर गोष्ट अशी झाली भाई, मी आणि मित्र आम्ही म्हणजे माझ्या घरचे गावाला गेलते म्हणून आम्ही मित्र बाहेरच होतो रात्री, मित्र आणि मी. तर आम्ही अं, आम्हाला जेवायला जायचं होतं.
हम्म.
तर अ, असंच नॉर्मली एक हॉटेल आहे जिथं आम्ही आधी पण गेलतो बरं का.
हम्म.
मग कुठे?
आपल्या धनकवडी माहिती आहे तुला?
हां.
धनकवडी, धनकवडीजवळ अं, बालाजीनगर, भारती विद्यापीठ रोड, तिथं ते हॉटेल आहे.
हं. हं.
हॉट नाही, पॉप्युलर नाही, इम्पॉप्युलर, एक साधं सुद्धा असं व्यवस्थित हॉटेल आहे.
म्हणजे असं पॉप्युलर वगैरे. हं.
जेवण वगैरे उत्कृष्ट भेटतं तिथं, म्हणून आम्ही तिथं गेलतो जेवायला.
म्हणजे याच्या आधीही गेलते.
गेलोय गेलो ह्या आधी पण एक दोन वेळा गेलोय. तेव्हा काय असा प्रसंग घडला नाही, पण ह्यावेळेस जेव्हा गेलतो तेव्हा आमच्यासोबत जरा एक गोष्ट घडलेली बरं का. तर त्या हॉटेलमध्ये असे दोन साईडला टेबल आहेत आणि फ्रंटच्या पहिल्या टेबलला किचनजवळ आम्ही बसलेलो. ठीक आहे. तर आम्ही दरवेळेस सारखी जी ऑर्डर असेल ती सांगितली आणि तिथल्या हॉटेलचा असा एक विषय, ऑर्डर दिली की पंधरा ते वीस मिनटं जातात ऑर्डर यायला, लॅक ऑफ स्टॉक वगैरे म्हणून.
हं.
तर आम्ही असंच बसलेलो, रील वगैरे चालू होते, तो बघत होता, मी पण बघत होतो. ठीक आहे. तर लाकडी टेबल आहेत, लाकडी हॉटेल एकदम असं जुनं आहे थोडंसं, लाकडी टेबल आहेत, त्याच्यावरती ग्लास असे उलटे ठेवलेले असतात, बरोबर का. तसा तो उलटा ग्लास ठेवलेला. तर पहिल्यांदा असा ग्लास थोडासा हलला बरं का. आता तो ग्लास जसा हलला तेव्हा म्हणलं सटकला असेल किंवा काय, थोडं स्लिप झाला असेल. मग लक्ष दिलं नाही. आणि नंतर नाही ना तो ग्लास थोड्या दोन तीन मिनिटांनी मित्रांनी बघितलं तर तो ग्लास पूर्ण असं पुढं आला. ओके.
हं.
त्याला वाटलं की धक्का बिक्का लागलाय, सोडून दिलं. तीन चार वेळा सोडून दिली ती गोष्ट आम्ही, ग्लास हलतोय म्हणून. ठीक आहे. आम्हाला वाटलं की पाणी बिणी असेल खाली म्हणून हलत असेल किंवा काय असं असू शकतं नाही का. बरं जसं मागं झालो थोडं तर तो ग्लास आहे ना पूर्ण असं टेबलचा असा वेढा मारून आला एका जागेवर परत.
बापरे! आणि तुम्ही पाहताय.
आता हा आम्ही बघतोय फक्त बरं का ग्लासकडं.
हं.
तो मित्र माझ्याकडे बघतोय आणि मी त्याकडे बघतोय. मित्र मला म्हणतो, आम्ही अरे काय विषय असेल नाही का.
हं, हं.
आता मी असा हात लावला ग्लासला,
म्हणजे तुम्ही असं असं पण होऊ शकतं ना, टेबल वगैरे हलवताय नाही का व्हायब्रेशन आहे.
आम्ही का हलवू म्हणजे, हा टेबल असं पायाने वगैरे टेबल पूर्ण तर तुला माहिती आहे टेबल असे फिक्स असतात जमिनीत, तशा काइंडचा तो टेबल आहे, तो का हलल.
व्हायब्रेशनने. हां. हां.
दुसरी गोष्ट म्हणजे टेबलची अलाइनमेंट अशी आहे की बाबा बाकीचे ग्लास पण हलले पाहिजे ना, मग जर समजा उतारावर आहे तर मग तो एकच ग्लास का हलतोय.
अच्छा. हां. हं.
ठीक आहे. तर तो ग्लास आहे ना किंवा बाकीचे ग्लास असं थोडंसं जरी तू सरकवायचा प्रयत्न केला ना भाई, हार्डली हलतात. तुला एकतर कळू शकतं ना की बाबा हलतोय तर मग तो असं पटकन स्मूथली गेला पाहिजे.
नाही म्हणजे हां, बरोबर आहे. म्हणजे सगळे नाही हलत आहे, फक्त स्पेसिफिक एकच हलतंय.
हा एकच हलतोय, पण तो पण जर तो हलवायला गेला तरी हार्डली हलतोय आवाज.
तर ही गोष्ट तुम्ही दोघंच पाहताय का आजूबाजूचे पण पाहत होते?
नाही नाही ऍक्च्युली हे बघ, छोटं हॉटेल आहे, एक दोन तीन चार असे टेबल आहेत.
हं.
ठीक आहे. हे जे चार टेबल आहेत इथं दोन जण बसेल अशी कॅपॅसिटी आहे, म्हणजे चार, इकडं दोन इकडं दोन.
हं.
ठीक आहे. आम्ही दोघंच होतो त्या टेबलवर. आमच्या साईडला बघशील ना तर इकडं तीनच टेबल आहेत, तीन तीन जण बसतील अशी. म्हणजे माझ्या शेजारी तर टेबल नाही म्हणून तिथं काय दिसण्याचा भागच नव्हता त्या लोकांना किंवा काय. आणि जुन्या काळात अशा हॉटेलला टेबल असतात बघ, असे उंच असतात प्लायवूड, इकडचं मागचं काही दिसत नाही, दिसलं तरी पण लय कमी दिसतं, असे काहींचं ते स्ट्रक्चर आहे.
हम्म. हा.
अं, तर त्या टेबलावरचा जो ग्लास हलवत होता ना ग्लास, तर तो असा हाताने हलवला तरी हलणार नाही भाई, एवढं म्हणजे नाही का कळून जातं ना रे भाई ही काहीतरी वेगळ्या गोष्टीने हलतंय. ठीक आहे. मग माझ्या मित्रांनी काय केलं, त्याचा फोन काढला, व्हिडिओ चालू केली, ग्लास हला ना.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
मग माझ्या मित्रांनी जसं मोबाईल ठेवला ना तसं तो ग्लास हालायला लागला, मुवमेंट करू लागला. आता थोडंसं म्हणजे घाबरल्यागत झालं बरं का. लोक होती रे, पण आम्ही दोघं एवढे इन्व्हॉल्व झालो त्या टेबल आणि ग्लासमध्ये की आम्हाला दुसरीकडे काय लक्ष द्यायला हेच नाही झालं. ठीक आहे. मग मी काय केलं, माझा फोन गपचूप खिशातनं काढला आणि थोडा टेबलाच्या साईडनी वर घेतला आणि रेकॉर्डिंग चालू केली. आता रेकॉर्डिंगमध्ये ना जवळपास फक्त त्यातली दहा टक्के असा तो ग्लास हालताना दिसला बरं का. पण तो जो दिसला ना भाई काय, तर ती व्हिडिओ अजून बी बघितली तरी, आणि ती रेकॉर्डिंग बंद केली आणि माझा मित्र टाणकीने असा उठला आणि किचन पाशी पळाला.
हम्म.
म्हणजे तो घाबरला, कारण का त्याला भाई कळलं की काहीतरी वेगळा विषय दिसतोय.
हा हा. मग तुम्ही हे अ, कोणाला बोलले नाही, शेफला वगैरे कोणाशी?
नाही, आम्ही काय बोललो नाही तिथं, काय लोक येडे समजतील म्हणून काय आम्ही बोललो नाही.
हा.
ठीक आहे. त्या मुमेंटला आम्ही जास्त काय चर्चा पण केली नाही तिथं.
हा, पण तो व्हिडिओ तुमच्याकडे आहे ना?
हा व्हिडिओ आहे माझ्याकडे. तर
तुम्हाला काही हे नसेल तर आपण व्हिडिओ शेअर करूया.
हा काय प्रॉब्लेम, मी तुला देऊन टाकेल व्हिडिओ.
हा.
नंतर नॉर्मली जेवण वगैरे केलं आम्ही आणि तिथंच जेवलो.
मग तिथंच जेवले? हा.
बरं जेवताना काही गोष्ट झाली नाही बरं का, असं म्हणजे सांगतो.
हा.
तोच ग्लास आम्ही बरोबर सरळ बिरळ करून ठेवला. काय का आम्ही फक्त माझ्या घेत होतो भाई ग्लासची.
हम्म.
मग ग्लास वगैरे सरळ करून ठेवला आणि नंतर ना मग जसं बाहेर आलो, मित्रांनी मला माझ्या घरी सोडलं.
पण एवढं आहे की एवढं पॅरानॉर्मल होतंय तिथं, तरी तुम्हाला काय वाटलं नाही?
नाही नाही बोललो भाई आम्ही. आम्ही तुम्हाला गोष्ट सांग, मी तिथं समोरासमोर त्याच्यासोबत चर्चा केली नाही, तर आम्ही बळच बावका करणार होतो, पण आम्ही बाहेर आल्यावर चर्चा केली बरं का.
हा.
ती व्हिडिओ होती, आम्ही आमच्या मित्रांना पण दाखवली व्हिडिओ, मित्रांची पण फाटली, सरळ भाषेत सांगतो मी.
हम्म.
मग नंतर ना त्यांनी मला घरी सोडलं, गेला त्याचं काय एटीएम मध्ये वगैरे काम होतं, त्याला पण एटीएम मध्ये आत वगैरे गेला असं फील होत होतं बरं का, की मागं कोणतरी आहे. रात्रीची गोष्ट आहे, त्याला इमर्जन्सी पैसे लागत होते म्हणून त्याला.
हम्म. आणि तू घरी होता?
हा मी माझ्या घरी होतो. हे मला त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितले, बाबा मी माझ्यासोबत असा असा विषय झाला.
हा.
तर त्यानंतर त्याला एक दोन गोष्टी पण फील झाल्या त्या. ते काय मला असे एवढं हे वाटत नाही की बाबा हे असेल सांगावं वगैरे.
हम्म. आणि तू तुझ्यासोबत असं काय नाही झालं?
माझ्यासोबत हेच तर झालं ना मग, मी तुला सांगतो.
म- म- जसं त्याला फील होतं.
ओके, नाही मला काय नाही झालं भाई, मला तेवढा तो ग्लास दिसला हलतानी.
फक्त फक्त जाणवलं. हा.
आणि मी जसं घरी आलो ती व्हिडिओ मी अजून पण ठेवली बाबा, जेव्हा केव्हा आपण अशी गोष्ट सांगू आपल्याकडं आयुष्यात पहिल्यांदा प्रूफ लागलाय काहीतरी.
हम्म.
तर तो
आता जसं तू प्रूफ दिला ना, तसंच आमच्या रिसेंटली जे गेस्ट आलते ना, त्यांनी पण विथ प्रूफ दिलता.
खूप हॉरेबल होता.
अरे हा, मी तो बघितलाय ऍक्च्युली. हा, त्या व्हिडिओ मध्ये पाहिलंय मी ते.
मित्रांनो, कळत न कळत आपल्यासोबत अशा काही घटना गोष्टी घडत असतात, त्या आपण कोणाला सांगू शकत नाही आणि कोणाचं म्हणजे ऐकूनही घेऊ शकत नाही. असेच तुमच्याकडे काही घटना असेल तर इन्स्टाला डी एम करा, कॉन्टॅक्ट करा आणि मेलही करू शकता. आपण तो यूट्यूब माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.